नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी तवा भेंडी करणार आहे. छान अशी इसूर टाकून भेंडी भरून करणार आहे. तर त्यासाठी ते भेंडी मी धुवून चिरून घेतलेले, थोडीशी कोथिंबीर घेतली, हळद आहे, एक चमचा काळं तिखट आहे, थोडासा लसूण चेचून घेतलेला आहे आणि थोडासा गरम मसाला, शेंगा भाजून छान असं बारीक कूट करून घेतलेलं आहे. ती कूट मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते. फक्त लसूण मी तेलात टाकणार आहे, ह्यात कच्चा राहतोय त्याच्यामुळं. तर ही गरम मसाला ह्यातच टाकून घेतलेला आहे. हे काळं तिखट आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली ती पण ह्यातच टाकली. उगं एक थोडीशी हळद टाकली. आता ह्यात उगं थोडंसं पाणी ओतणार आहे मी, ओलसरपणा ओलसर फक्त करायचं आहे आपल्याला हे शेंगाचं कूट, जास्त पण पाणी ओतायचं नाही. तर ह्यात चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, मीठ टाकायचे विसरले होते मी. तर ह्यात आता बघा मी एक थोडंसं चमच्याभरच पाणी ओतलेलं आहे. आता जास्त पाणी ओतायचं नाही आपल्याला, ह्याच कोरडं कूट ठेवायचं आहे. थोडंच फक्त ओलसर करून घेतलेलं आहे मी. तर आता ही हे भेंडीमध्ये मी भरून घेते. तर अशी भेंडी भरून घेतली, थोडंसं कूट राहिलेलं आहे सगळ्या भेंड्या भरून. आपण आता ह्याला करून घेऊया. तर गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, तव्यावरती थोडंसं तेल ओतून घेते. लय पण थोडं वताच नाही तेल, का तर आपल्याला भेंडी तेलामध्येच वापरायचे. त्याच्यात टाकते मी लसूण. लसूण कुटामध्ये टाकला नाही का तर कच्चा राहतो म्हणून लसूण मी तेलामध्ये टाकण्यासाठी ठेवलेला आहे. तर आपल्याला अगोदर तवा तव्यावरती तवा लसूण छान असा लाल होऊ द्यायचा आहे तेलावर. तर बघा छान असा लसूण लाल झालेला आहे. तर आता मी ह्यात भेंडी ठेवून घेते. ह्या लसणावरतीच भेंडी ठेवायला लागले मी. एक एक करून सगळ्या भेंड्या आपल्याला अशाच ठेवून घ्यायच्या त्या. तर सगळ्या भेंड्या अशा मी ठेवून घेतल्या त्या. तर आपल्याला हे दोन्ही साईडनं भाजून छान असे तेलात तळून घ्यायचे. त्याच्यामुळं दुसरी बाजू पण आपल्याला ह्याच्यावर पलटी करायची. बघा छान अशी दोन्ही साईडनं मी भेंडी आलटी पलटी करून घेतलेली आहे. तर अजून एक दोन मिनटं आपल्याला ही भेंडी शिजायला लागणार आहे. तर त्यासाठी अजून असंच मी दोन्ही साईडनं छान असं तेलावर भाजून घेणार आहे. तर बघा छान असं भेंडी शिजलेली आहे आणि का काळा तवा म्हणजे लोखंडी तव्यात केल्यामुळं थोडीशी काळपट अशी भेंडी होते. तर अशा प्रकारे मी आज तवा भेंडी करून घेतलेली आहे. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.